सीएनजी वाहन वापरताय? हायड्रो टेस्ट केली? जाणून घ्या नियम, दंड आणि शिक्षा. सध्या सीएनजी वाहनांची संख्या प्रचंड वाढली आहे. वाढत्या पेट्रोलच्या दरांमुळे सीएनजी वाहने घेण्याकडे नागरिकांचा कल वाढलाय. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की इतर वाहनांप्रमाणे या वाहनांना देखील आरटीओ विभागाचे नियम लागू आहेत. अशा वाहनांनी दर 5 वर्षांनी हायड्रो टेस्ट करणे बंधनकारक आहे. ही वाहने सध्या आरटीओच्या रडारवर आहेत. अनफिट सिलेंडरमध्ये गॅस भरल्यास स्फोट होऊ शकतो व दुर्घटना घडू शकते. अशा स्वरूपाच्या घटना आजवर विविध ठिकाणी घडल्या सुद्धा आहेत. त्यामुळेच आरटीओ विभागाने नियमांची अंमलबजावणी न करणाऱ्या वाहनांवर दंड आणि शिक्षेची तरतूद केली आहे. सीएनजी वाहनातील हायड्रो टेस्ट म्हणजे सिलेंडरची सुरक्षा तपासण्याची प्रक्रिया. चाचणीत सिलेंडरमध्ये पाणी भरून तो जास्त दबावाखाली आणला जातो. या प्रक्रियेतून सिलेंडरमध्ये गळती, फुगवटा किंवा संरचनात्मक दोष आहेत का हे तपासले जाते. त्यामुळे हे सर्वच वाहनधारकांनी करणे गरजेचे आहे. आरटीओ विभागाने नियमांची अंमलबजावणी न करणाऱ्या वाहनांवर दंड व शिक्षेची तरतूदही केली आहे.